धसांना जाऊ द्या, तो विषय आज नकोच, कारण एका क्रूर माणसाला भेट झालेली आहे आणि क्रूरच व्यक्तीचं म्हणजे नासक्या नासक्या मंत्र्याचं नाव आज घेऊ नये.
काल सुप्रिया सुळेंनी भेट घेतली, त्यांनी सांगितले की इथून पुढची लढाई आता मी लढणार आहे. म्हणजे धसांची जागा सुळेंनी घेतली का?
मी म्हणतो त्या राजकारणात मला पडायचंच नाही, आम्ही आहेत ना यावाले आणि त्यावाले ही बुळबुळे मतदानापुरती.
दादा, छावा चित्रपट सध्या प्रेक्षकांच्या डोक्यावर एक ज्योत सोडतोय आणि अशी शिवप्रेमीतून मागणी होते की तो टॅक्स फ्री करावा. राज्य सरकार किंवा मुख्यमंत्र्याला आपण काय एकूण आपलं आव्हान असणार आहे या सगळ्या, किंवा संभाजी राजांचा जाज्वल्य इतिहास त्या माध्यमातून पुढे येतोय,
तो चित्रपट खरोखर तुम्ही म्हणताय तसं टॅक्स फ्री करायला पाहिजे, पण करतील का नाही हाही भाग आहे तिरस्काराचा, तिरस्काराचा भाग आहे. आरक्षण असो, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी यांचे काही चरित्रावरती काही विषय असेल, तिरस्कारानं भरलेले असतात काही काही, त्यामुळं करतील का नाही ही मात्र शंका आहे, पण करायला पाहिजे.
तुम तुम्हाला काय वाटतं, करायला पाहिजे?
शेवटी का नाही करायला पाहिजे, करायलाच पाहिजे ना. पण आता तिरस्कारानं भरलेलं सरकार काय करल सांगता येत नाही, कारण आरक्षण सुद्धा तिरस्कारानं भरलंय, देत नाहीत, खूप तिरस्कार आहे.
छत्रपती छत्र
संतोष भैयाचं प्रकरण असं, संत सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशीचं प्रकरण असं, अनेक ते परळीमधले मुंडे असतील, बऱ्याच जणांचे मर्डर झाले, तिरस्कारानं भरलेले. पण जाऊ दे, आजच्या दिवशी नको काही विषय काढायला, उद्या बघू.
छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल अभिनेता राहुल सोलापूरकरनं अपशब्द काढले, सरकारनं निषेध केला, मात्र कारवाई अद्याप केलेली नाही.
आणि आणि पोलीस पण असं म्हणतात की त्यांच्या कारवाई करतात नाही, विशेषतः पुण्याचे पोलीस असं म्हणतात त्यांचं वक्तव्यच कारवाई करण्यासारखं नाहीये.
करणार नाही ना, बरोबर आहे ना, मग करताच येणार नाही ना. तिरस्कार मुख्यमंत्री असा लागलेला राज्याला सध्या की खूप खूप चांगला माणूस, म्हणजे त्यांच्या जवळचा, त्यांच्या टोळीतला, त्याच्यावर कारवाई नाही का, टोळी आहे ती मुख्यमंत्र्यांची, ती एक टोळी आहे बनवलेली, दाखवायचं नाही काही, त्याच्यात वकील आहेत, काही त्याच्यात मोगम अभ्यासक म्हणून साहित्यिक म्हणून नावं लावते, आडनाव बदली देत. सोलापूरकर म्हणजे नाव बदलेलं बरं का, आडनाव गडूळ, गडूळपणा आहे, स्वच्छ सोडून दिलं पहिलं नाव, गडूळ, गडूळपणा आहे यांच्या.
सरकारच पाठीशी घालते.
आणि मग कोण आहे दुसरं कोण नाही, आपलं काय इकडं जाय आणि इकडं तोंड करून बोल, लपून बोल, सगळं सरळ असतं. हे तिरस्कारानं भरलेले, हे कधी न्याय देऊ शकत नाही. छत्रपतींचा अवमान केला यांना गोड लागत, त्या कोकण मधला पुतळा पडला यांना गोड लागत. फक्त तात्पुरते म्हणतात आमचं दैवत आहे, आम्हाला खूप माया आहे, आम्ही काही पण करू शकतो, जेलमध्ये सोडू शकतो. कोणी नाही सापडलं कशातच, कितीही मॅटर बघा तुम्ही. आणि हे खरं बोललं ना खूप जिवारी लागतं त्यांचे. आणि मला नाही गद्दम, मी शेतकऱ्याचा पोरग आहे, आपले शब्द सहन नाही होत, खरेपणा सहन नाही होत, तिरस्काराने भरलेले आहेत. कित्येक तरी सोशल मीडियावरती सुद्धा दैवतांना दुखावलं जातं, देवदेवतांना दुखावलं जातं. हे कधीही कोणालाही कारवाई करत नाहीत, पण गरिबाचे पोरं मात्र आठ आठ महिने जेल भोगायला लावतात. इतकं तिरस्कारानं भरलेलं सरकार आहे. सगळ्या जाती धर्माचे लोक शिवजयंतीच्या निमित्तानं किमान स्वहितासाठी, स्वतःच्या जाती धर्मासाठी, स्वतःच्या लेकरासाठी, शेतकऱ्यांसाठी शहाणे व्हा हे शिवजयंतीच्या निमित्तानं सांगतो.